नमस्कार, आज एक असाच आयुर्वेदिक ज्यूस मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. हा ज्यूस आहे तो पारिजातकाचा पानाचा आहे, पण हा ज्यूस संध्याकाळी आपण करून ठेवायचा आहे आणि संध्या सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपल्या पोटामध्ये काही नसतं, रिकामं पोट असतं, त्याच वेळेस आपल्याला याचं सेवन करायचं आहे. आप ज्यावेळेस आपण पोटामध्ये काही नसतं आणि अनुशापोटी आपण ज्यावेळेस हा ज्यूस घेतो ना, त्यावेळेस ह्याचे आपल्याला आरोग्यदायी असे फायदे होतात. आज या ठिकाणी मी पारिजातकाच्या पानांचा ज्यूस तुम्हाला करून दाखवणार आहे. याचे जेवढे फायदे आहेत ना तेवढे मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगणार आहेत. त्यासाठी मी पारिजातकाची पानं घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता की पारिजातकाची पानं कशी ओळखायची. पाठीमागचा भाग हा एकदम खरबडीत असतो, चरचर करतो आणि तो हातांना सुद्धा कापतो. शक्यतो मऊ पानं आहेत ते हायब्रिड असतात, त्याचा वापर करायचा नाही. अशी देशी पानं एकदम खरबडीत असतात ना, त्या पानांचा वापर आपल्याला ज्यूससाठी करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ज्यूस जे आहे, जे ते आपल्या शरीरावर जखमा झालेल्या आहेत त्या जखमा भरून काढण्याचं कामही पारिजातकाच्या पानामध्ये आहे. तसेच शरीरावर एखाद्या भागात जर सूज आली असेल तर त्या ठिकाणी आपण या पानांचा वापर केला तर शरीरातील सूजसुद्धा कमी होते. आता ही पानं थोड्या मिनिटांसाठी मी ताटाखाली झाकून ठेवणार आहेत आणि तिथं मी पाणी, त्या पाण्यामध्ये काय होतं तर घाण निघून जाते आणि त्यानंतर आपल्याला पानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. तसेच पारिजातकाच्या रसाचे अनेक फायदे आहेत, ज्यात सांधेदुखी कमी करणे, ताप आणि सर्दी खोकल्यापासून आराम मिळवणे, पचनक्रिया सुधारणे आणि त्वचा निरोगी ठेवणे यांचा समावेश होतो. या रसाचा वापर यकृतांच्या समस्यांमध्ये आणि हृदयरोग टाळण्यासाठी सुद्धा होतो. सांधेदुखी कमी करते. पारिजातकाच्या पानामध्ये नैसर्गिक वेदना कमी करणारे गुणधर्म असतात. या पानांचा रस प्यायल्यामुळे काय होतं, सांधेदुखी आणि जळजळ कमी होण्यास मदत होते. वारंवार होणारा सर्दी खोकला असेल, तापावर देखील हे गुणकारी आहे. पारिजातकांच्या पानांचा रस मधासोबत आपण जर घेतलं तर सर्दी खोकला आणि तापाची लक्षणे कमी होतात आणि आराम पण आपल्याला एकदम पटकन भेटतो. ना आपले जर पोट फुगले असेल, अपचनाचा त्रास होत असेल तर अपचनाच्या समस्यापासून देखील आपल्याला आराम भेटतो आणि पचन सुधारण्यास मदत होते. आता पारिजातकाची पानं बारीक अशी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. आल्याचा रस आणि मधासोबत पारिजातकाचा रस पिल्याने यकृत आणि प्लीहाच्या समस्यामध्ये देखील सुधारणा होण्यास मदत होते. आता मी खलबत्ता घेतला आहे आणि जी पारिजातकाची पानं आहेत ती हलकीशी आपल्याला या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहेत. तुम्ही इथं काही जण काय करतात तर पानं आहेत ती मिक्सरमधून काढतात, पण ही चुकीची पद्धत आहे. कारण मिक्सरमधून जर पारिजातकाची पाने जर बारीक केली तर जे आवश्यक गुणधर्म असतात ते नष्ट होतात. यासाठी शक्यतो ज्या पारंपरिक गोष्टी आहेत जसं की खलबत्ता, उकळ असेल त्याचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे, पानं ठेचायची आहेत. त्याच्यामुळे जे आवश्यक गुणधर्म आहेत ते टिकून राहण्यास मदत होते. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वतायचं आहे आणि त्याची आपल्याला एक स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडे आबडधोबड राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहेत. पारिजातकाची फुलं हृदयासाठी सर्वोत्तम मानली जातात आणि फुलांचं सेवन केल्याने काय होतं, हृदयरोग टाळता येतो. पारिजातकामध्ये जर आपल्याला एखादी जखम झाली असेल तर जखम लवकर भरून काढण्याचे गुणधर्म देखील आहेत, ज्यामुळे अंतर्गत आणि बाह्य जखमावर उपचार करण्यासाठी याचा उपयोग होतो. आता माझं ठेचून झालं आहे. आता मी गॅस चालू करत आहे आणि त्याच्यावर एक पातेलं ठेवत आहे. आता पातेल्यामध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे. पारिजातकांच्या पानांचा रस सकाळी रिकाम्या पोटी घ्यावा. तसेच यकृत आणि प्लीहाच्या समस्यांसाठी आल्याचा रस आणि मध मिसळून सकाळी आणि संध्याकाळी सेवन करा तरी चालू शकते, परंतु संध्याकाळी सेवन केल्यापेक्षा जर तुम्ही सकाळी अनुशापोटी जर सेवन केलं तर ते जास्त फायदेशीर असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, बरेचसे आपल्याला आरोग्यदायी असे फायदे होतात. आता हा गरम पाणी ज्यावेळेस मी उकळलं होतं त्यामध्ये मी ही पारिजातकाची पानं टाकली आहेत आणि आता आपल्याला दोन मिनिटच गॅस जोपर्यंत हे उकळतंय तोपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि नंतर ज्यावेळेस ह्याला उकळी येईल त्याच्या त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. पारिजातक ही एक औषधी वनस्पती आहे जी अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी वापरली जाते. सांधेदुखी, ताप, त्वचेच्या समस्यांदेखील याचा उपयोग होतो. पारिजातकांचा पानांचा रस, फुल आणि सालीचा उपयोग औषध म्हणून करतात. त्याच्यामध्ये आता बघा हे उकळलं आहे. आता एकदम खळखळ उकळलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवलेलं आहे. पारिजातकांच्या पानामुळे सांधेदुखी, ताप, बद्धकोष्ठता, त्वचेचे विकार, पोटदुखी, मधुमेह, सूज कमी करणे यासारख्या वेगवेगळ्या आजारांवर याचा या पानांचा वापर केला जातो. याचा काढा, पाने, फुले उकळून देखील त्याचा काढा तयार करून प्यावा. आता तुम्ही सकाळी झाल्यानंतर बघू शकता की या ज्यूसचा कलर बदललेला आहे. आता हा ज्यूस मी एका ग्लासात तुम्हाला काढून दाखवते.
नारळाच्या तेलात पारिजातकाचे तेल मिसळून वेदना जर एखाद्याचा गुडघ्याचा त्रास होत असेल तर त्या गुडघ्यांवर जर ते तेलाचा मालिश केला तर त्याचा त्रास पण कमी होतो. आता आपला हे बघा, आपला पारिजातकांच्या पानांचा आरोग्यदायी असा ज्यूस बनवून तयार आहे. तुमचे जर वारंवार सं संधिवात असेल, तुम्हाला हाडं दुखत असतील, पायाला वेदना होत असतील, गुडघे दुखत असतील तर त्याच्यावर अत्यंत रामबाण असा पारिजातकांचा ज्यूस आहे. जर तुम्ही ही हा ज्यूस घेतला तर तुमचा त्रास आहे तो कमी होईल. याचे सेवन तुम्ही केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या दुखण्यांपासून आराम भेटणार आहे. तुम्ही बघू शकता ज्यूसचा कलर बदललेला आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली, आमचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण करायला विसरू नका. धन्यवाद.